नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक ऑनलाईन ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, कारण आपण भारताचे नागरिक आहात आणि शिक्षण क्षेत्रात कार्य करत आहात आणि शिक्षण क्षेत्रात कार्य करत असताना शेतकऱ्यांचे मूल आपण आहोत, म्हणून शेतकऱ्यांसाठी व नागरिकांसाठी शासनाने दिनांक 11 मार्च 2024 रोजी कोणते निर्णय घेतले हे आपणास माहीत हवे, याचे प्रयोजन करून हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ऑनलाईन ब्रेकिंग न्यूज. शेतकरी नागरिकांसाठी दिनांक 11 मार्च 2024 रोजी झालेले मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले मोठे महत्वपूर्ण निर्णय. मित्रांनो, शेतकरी व नागरिकांसाठी दिनांक 11 मार्च 2024 रोजी झालेले मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले मोठे निर्णय, त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. दिनांक 11 मार्च 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्यातील शेतकरी, नागरिक, कर्मचाऱ्यांच्या हितांचे अनेक महत्वपूर्ण निर्णय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. यापैकी शेतकरी व नागरिकांसाठी पुढील महत्वपूर्ण मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आले आहेत. त्यातील महत्वाचा एक निर्णय स्वयंरोजगार योजना. राज्यातील आदिवासीचे जीवनमान उंचावण्यासाठी राज्यात रोजगार, स्वयंरोजगार, त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यासाठी दोन योजना सुरू करण्याचा मोठा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेमध्ये राष्ट्रीय अनुसूचित जमाती वित्त व विकास महामंडळ नवी दिल्ली यांच्या धर्तीवर स्वयंरोजगार प्रवास वाहन, ट्रॅक्टर, ट्रक, मालवाहू, इलेक्ट्रिक रिक्षा, त्याचबरोबर कृषी संलग्न व्यवसाय, हॉटेल, ऑटोमोबाईल्स, धाबा सुरू करण्यासाठी 5 लाख रुपयापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर दुसऱ्या योजनेमध्ये आगामी 3 वर्षामध्ये राज्यात 60,000 शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यात येणार. यामध्ये तब्बल 18,000 आदिवासी लाभार्थ्यांना लाभ देण्यात येणार. त्यानंतरचा घेण्यात आलेला एक अत्यंत महत्वपूर्ण, सर्वांसाठी हा निर्णय महत्व आहे, वीज सवलत लागू. राज्यातील यंत्रमागांना किंवा जे राज्यामध्ये यंत्र हे विजेवर चालतात, त्यांना अतिरिक्त वीज सवलत लागू करण्याचा निर्णय सदर मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. यामध्ये 27 HP पेक्षा जास्त पण 201 HP पेक्षा कमी जोडभार असणाऱ्या यंत्रमागांना प्रति युनिट 75 पैसे अतिरिक्त वीज सवलत देण्यात येणार आहे. तसेच 27 पेक्षा कमी जोडभार असणाऱ्या यंत्रमागांना प्रति युनिट 1 रुपया अतिरिक्त वीज सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदरची सवलत ही 2023 पासून तर 2028 या कालावधीपर्यंत लागू असणार आहे. नेक्स्ट एक महत्वाचा निर्णय घेतलाय, जलसिंचन ग्राहकांना वीज दरामध्ये सवलत. उच्च दाब, अतिउच्च दाब तसेच लघु दाब उपसा सिंचन योजनेमध्ये ग्राहकांना दिनांक 31 मार्च 2005 पर्यंत मुदत वाढ देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये अति उच्च दाब, उच्च दाब ग्राहकासाठी 1.16 पैसे प्रति युनिट तर स्थिर आकार मध्ये प्रति 25 पैसे प्रति KVA इतकी सवलत मिळणार आहे. त्याचबरोबर लघुदाब उपसंचन जलसिंचन ग्राहक यांच्यासाठी प्रति 1 रुपये युनिट याप्रमाणे स्थिर आकारामध्ये 15 रुपये प्रति महिना अशी सवलत मिळणार आहे. नेक्स्ट निर्णय अत्यंत महत्वाचा घेतला आहे. पिंपरी चिंचवड मधील शेतकऱ्यांची जमीन परतावा हा 6.25% दराने परतावा प्राप्त होईल. पिंपरी चिंचवड भागातील नवनगर विकास प्राधिकरणाकरता भूसंपादित करण्यात आलेल्या जमिनीकरता संबंधित मालकांना 6.25% दराने जमिनीचा परतावा देण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. सदरची जमीन ह्या दिनांक 14 मार्च 1972 ते 31 मार्च 1983 या कालावधीत संपादित करण्यात आल्या होत्या, त्यांचा हा परतावा आहे. त्यानंतर नेक्स्ट महत्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. अयोध्या येथे राम मंदिर आहे, तर अयोध्या येथे राज्यभवनासाठी भूखंड प्राप्तीचा हा अत्यंत महत्वाचा निर्णय आहे. उत्तर प्रदेशातील अयोध्या येथील महाराष्ट्र भवन स्थापन करण्यासाठी 9,420.55 चौरस मीटर एवढा भूखंड 37 कोटी 14 लाख रुपये इतकी खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली असून खर्च करण्यात मान्यता येऊन उभारण्यात येणार आहे. या ठिकाणी राम प्रभू रामचे दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या महाराष्ट्रातील ग्राहकांना माफक दराने निवासाची सोय होईल. त्यानंतर गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आनंदाचा शिधा वाटप ही योजनाही सुद्धा मंत्रिमंडळाने काल मान्य केली. राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आनंदाचा शिधा वाटप शासनाकडून मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागामधील सर्व तसेच नागपूर विभागामधील वर्धा येथील 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त विभागातील दारिद्र्य रेषावरील शेतकऱ्यांजवळ जे केसरी शेतकरी शिधा पत्रिका धारकांना आनंदाचा शिधा यामध्ये प्रति 1 किलो याप्रमाणे साखर, चना डाळ, रवा, 1 लिटर तेल समावेश असणार आहे. त्यानंतर अत्यंत महत्वाचा राज्यात तृतीय पंथी धोरण 2024 ला मान्यता मिळाली आहे. म्हणजे दिनांक 11 मार्च 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्रातील तृतीय पंथी धोरण योजनेला मान्यता देण्यात आली आहे. तृतीय पंथी योजना थोडी समजून घेणे आवश्यक आहे, कारण माणसा काय असतं की फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन म्हणजे तृतीय भागामध्ये असणारी योजना आहे ही. त्यानंतर वन हक्क धारकांना सर्व लाभ देण्यात येणार. ज्या ज्या संबंधातला वन विभागाच्या संदर्भातला निर्णय असून वन हक्क धारकांना राज्य शासनाच्या सर्व सरकारी योजनेचा लाभ अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर 75 अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहे. राज्यात 75 असे प्रकल्प आहे की ते पूर्ण झालेले नाही, त्यासाठी राज्यातील अपूर्ण असणारे 75 सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहे. याकरता 5000 कोटी रुपये अपूर्ण सिंचन प्रकल्पाकरता खर्च करण्यात येणार आहे. अशा प्रकारचे महत्वपूर्ण शासन निर्णय हे शासनाने शेतकरी कुटुंबासाठी, नागरिकांसाठी, सर्वसामान्यांसाठी केले आहेत. आपण शिक्षण क्षेत्रात जरी कार्यरत असलो तरी शेवटी शेतकऱ्याचे मुलं आहोत आणि भारताचे नागरिक आहोत. आपणालाही याची माहिती हवी या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हा व्हिडिओ मित्रांनो व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.